सर जरांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याच्यावरनं गावामध्ये दोन तट झालेले आहेत एक मराठा समाजाचा आहे की जो जरांगेंना पाठिंबा आहे आणि दुसरा तट जो आहे तो ओबीसीचा आहे की तो विरोधात देतो हे भान हे मतभेद एवढा टोकाला पोचलेले आहेत की मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही सीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि सीचा माणूस असं म्हणतोय की आम्ही मराठा समाजाला मतदान म्हणजे एकमेकाला मतदान देणार नाही इथपर्यंत हे भांडण गेलेलं आहे आमच्या सगळं लक्षात आलेलं आहे की जण त्याचा फायदा उठवत या राजकीय भांडणाला सामाजिक वळण देण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि म्हणून ही यात्रा काढण्याच्या पाठीमागचा असणारा जो विद्वेष आहे तो आरक्षण नेमकं कोण देऊ शकतं कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा संदर्भात आम्ही असं जागृत त्या ठिकाणी करतो करतोय आणि दुसरं आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधून की नेमकं भांडण कोणाचं आहे ओबीसीचं मराठ्यांचं भांडण आहे का की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा याच्यामधलं आहे का गरीब मराठ्यांचं म्हणजे जरांगे पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने डावलण्यात आलेला आहे आम्हाला साधनंच मिळाली नाही किंवा आम्ही असं त्यांना विचारतो की बाबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर तुम्हाला त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता त्याला तुम्ही दोष दिला पाहिजे आणि त्याच्याशी तुम्ही लढलं पाहिजे त्या बऱ्याच प्रमाणात असताना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्यात आणि दंगा माजवण्याचा जो एक प्रकार होता इथे तो आता बहुतेक माझ्या अंतर शमला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मराठा आणि ओबीसी तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक का फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात मग ते कोण आहेत राजकीय पक्ष आहेत का नेते राजकीय पक्ष आहेत कोणते आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका ते एक स्टेटमेंट आग लावणार आहे दुसरं उद्धव ठाकरेंची असणारी जी भूमिका आहे की तुम्ही नरेंद्र मोदीकडे जागा वाढवून घ्या आणि मग आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ आणि आरक्षण देऊ ते हे चिथवणीखोर आहेत तर असे अनेक वक्तव्य जी येत आहेत ते ती मी असं मानतो की चिथवणी कोर आहे पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेन की मतभेद त्यांच्यामध्ये जरूर आहेत राजकीय मतभेद जरूर आहेत ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित नाही हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेल आरक्षण कोण देऊ शकतो देऊ शकतो मराठी समाज जो मागणी करते किंवा त्याला देऊ शक देता येतं मी आम्ही तर म्हणालो आहे की गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्तेवरती बसवा ओबीसी बरोबर आम्हाला सत्तेवरती बसवा आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं हो तर ते त्याचा मार्ग आम्ही काढतो ना ओबीसीतूनच घेणार का नाही ओबीसीतून नाही आम्ही आमची जी भूमिका अगोदर आहे ती विचारपूर्वक भूमिका आलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं थँक्यू वदनिकवल घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आरके के न्यूजच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका